समोरच इथे व्ह्यू बघा, काय मस्त व्ह्यू आहे. साप बघा मित्रांनो, किती मोठा पकडलेला आहे, तर तुम्ही समोर बघू शकता.
नकली म्हणून फिरवायची.
मी स्वतः पहिल्यांदा बघतो ही साऊंड सिस्टीम.
छान आहे खूप मंदिर आणि परिसर सुद्धा खूप
आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप छान आहे आणि सकाळ सकाळ मस्त प्रसन्न वाटतं. काय काय घेतलं बघू.
छपरे झाल्या, छपरे झाल्या.
खट्टा मिठ्ठा गोष्टी आहेत, ज्या गोष्टी तोंडाला पाणी येणाऱ्या गोष्टी आहेत सगळ्या.
छान आहे. कच्ची कैरी मसालावाली.
मस्त आहे.
कुठली कालची?
हे बघ, आम्ही ओझरच्या इथे आलोत आणि ओझरच्या इथला हा मंदिरचा परिसर आहे. तर तुम्ही बघू शकता, आत्ताच तुम्हाला खूप छान बघायला भेटेल. पूर्ण असा चांगला डेव्हलप केलेला आहे हा सगळा. आणि हा बघा मंदिर. पहाटे पाच नाही, दोन वाजले, दोन. Hello everyone, welcome back to the new vlog. मित्रांनो, आज आहोत आम्ही ओझरला आणि अष्टविनायक दर्शनचा आहे दुसरा दिवस. तर काल आमचं दर्शन झालं पालीच्या गणपतीचा, महडच्या गणपतीचा. तर ते नक्की vlog बघा तुम्ही. पहिल्या डेचा आज आहे दुसरा दिवस. तर आज आम्ही स्टेला होतो, काल रात्री लेट झाला, तिकडे समोर स्टेला होतो आणि समोरच इथे व्ह्यू बघा, काय मस्त व्ह्यू आहे. हे आम्हाला माहीत नव्हता, आणखी रात्री आलो आणि आम्ही सकाळी असंच फिरत फिरत थोडा आलो इथना आणि बघतो तर हा इथे छान असा व्ह्यू. सो मित्रांनो बघू शकता, तुम्हाला आता व्ह्यू समजलाच असेल किती छान असा व्ह्यू आहे समोर. तिकडे मस्त असे बदकं वगैरे आहेत. सो आता आम्ही असंच फेरफटका मारत आलो होतो, फ्रेश वगैरे होतो, नंतर दर्शनाला जाऊ. हे सगळं तुम्हाला दाखवेनच. उफ, गप गप, तिला हे झालाय, राग आलाय बघ, बघ. रागात आहे बाबा जाम.
तर मित्रांनो, ते सकाळच्या वातावरणामध्ये खूप छान वाटत होता आणि खूप फ्रेश हवा येत होती, अजिबात प्रदूषण नाही आहे आणि आजूबाजूला परिसरसुद्धा खूप सुंदर होता.
सो फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि सकाळ सकाळ खूप अशी थंडी पडलेली आहे आणि मस्त थंडीमध्ये चाय. आणि बघा ह्यांची अजून आंघोळ नाही झालेली आहे आणि समोर दर्शन चालू झालेलं आहे. तर सकाळ सकाळ चहा असेल ना तर बाकी काहीच नको, आणि चहा म्हणजे असा खूप चांगला पाहिजे. तर हा चहा मस्त आहे, इथे बनवला आहे समोरच. हम्म. आम्हाला अपेक्षा नव्हती पण मस्त चहा भेटलेला आहे. हा ही पण हा गोष्ट बरोबर आहे, जास्त कुठे असा चांगला चहा भेटत नाही.
तर फ्रेश होऊन परत एकदा त्याच तलावाच्या इथं गेलो तो बघतोय तर हा बघा मित्रांनो किती मोठा साप पकडलाय. तर हे सर्पमित्र आले, तो साप आहे हा जाळ्यामध्ये अटकला होता, तर त्याला जाळ्यातनं सोडून बाजूलाच सोडण्यात आलेला आहे, तुम्ही बघू शकता.
ला जखम झाली काय नु?
हा, ते अडकले ना त्याच्यामुळे ते.
हा.
थंड ती.
हम्म.
काहीच त्रास नाही हिचा.
पण माणूस बघितल्यावर लगेच घाबरतो ना.
तर आता आम्ही फ्रेश वगैरे झालेलो आहोत आणि इकडे मार्केट फिरत आहोत, कारण की अजून सगळे तयारी करता करता किती वेळ होईल काय समजत नाही. शाळेची ट्रिप आले.
हो.
सो आता इकडे मार्केट बघतोय, पहिले मार्केट फिरतोय, काय काय इथं घ्यायचं वस्तू सगळ्या. आणि अरे बाबा हिच्या पोज कालपासून ह्याच चालल्यात. आणि त्रिशा
आल्या या दोघी. तुम्ही लाईन.
आणि हे बघा यांच्या इथले साऊंड सिस्टीम बघा. हे पहिल्यांदा बघतेस ना स्वप्नाली? मी स्वतः पहिल्यांदा बघते ही साऊंड सिस्टीम, वेगळीच आहे. सगळे आलेलो होतो आता नाश्ता करायला. आमचा नाश्ता आलेला आहे, ह्यांचा अजून यायचा बाकी आहे.
आम्हाला पण आमचे कुठे प्लेट आले अजून.
तुमचा यायचा बाकी आहे अजून. चीज मी कमी खातोय, पहिल्यांदा एकच वडा घेतलाय फक्त. तर आता नाश्ता करून फायनली सगळे आलेले आहेत. खूप वेळ लावतात हे लोक येता येता. का का
सावकाश एकदम सर्व सावकाश चालला, सावकाश चालू आहे सर्व सावकाश.
एकदम सावकाश सावकाश सावकाश, म्हणजे बायकांनाच टाइम लागतो. आम्ही सगळे लवकर लवकर उरकतो, बायकांना खूप वेळ लागतो. हे बघा, आता पण रमत गमत रमत गमत येत आहेत सगळ्या, खूप रमत गमत येतात ह्या सगळ्या, ह्यांच्यामुळं खूप वेळ लागतो.
नाही नाही, मी नाही, मी नाही.
आम्ही आम्ही आपण आलेलो आपण आलो त्यांना माहिती आहे, व्हिडिओ आधी बघितली असेल, आम्ही आधीच आलोय, ह्यांना खूप टाइम लागतो.
लावू? ही पण लावू?
लावला काय हा कालकडे जे नाही नारळ तोडायचा आहे काय.
छान आहे खूप मंदिर आणि अ, परिसर खूप परिसर सुद्धा खूप छान.
आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप छान आहे आणि सकाळ सकाळ मस्त प्रसन्न वाटतंय. उठल्या उठल्या दर्शन. या या अरे हिने ती ही पोच देऊन नको केलाय. ओ बुन खून के मंगलमूर्ती प्रेमानता मान
नुसता संडास.
हा
घ्या प्रसादी घ्या. काय काय घेतलं बघू.
काय पण छपरी छपऱ्या झाल्या, छपऱ्या झाल्या, छपऱ्या झाल्या, छपऱ्या झाल्या का ते छपऱ्या झाल्या, काय पण घेतलं.
हा तर सगळ्यांनी इथनं केलेली आहे खरेदी. आता इथनं जवळच लेण्याद्री आहे, जवळजवळ सतरा अठरा किलोमीटर.
पैसे बी
चाललोत लेण्याद्रीला गणपती दर्शनला. आणि तो दर्शन म्हणजे मस्त असा डोंगरावरती गणपती बाप्पा आहे आणि माकडं वगैरे खूप असतात, माकडं बघायला भेटणार आहेत.
तुम्हाला माकडं बघायला भेटणार आहेत बघा.
आणि माकडं अशी नाही, चावट माकडं आहेत ती, म्हणजे ती तुमच्या हातातली बॉटल बिटल काय असेल तर सगळ्या खेचून घेणारी माकडं, अशी माकडं आहेत ती.
आणि आमच्याकडे जुने व्हिडिओ पण आहेत.
तर ते तुम्हाला बघायला भेटणार आहे.
म्हणून
खट्टा मिठ्ठा गोष्टी आहेत, ज्या गोष्टी तोंडाला पाणी येणाऱ्या गोष्टी आहेत सगळ्या ऑलरेडी आलेल्या आहे.
आगे गे आपण आलेले तेव्हा नेलेलं आहे हे आवळा वगैरे.
नाही तुमच्याकडनं नेतो आम्ही.
मग
कच्ची कैरी
नाही, इथेच थांबलेली आहे म्हणून मी बोलले चला.
नाही.
तुम्हाला पण द्या जरा.
हा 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 हा
मला बघू द्या.
कच्ची कैरी ही मस्त आहे,
दाखवा दाखवा.
मस्त आहे खूप.
घ्या घ्या घ्या.
खूप छान आहे. कच्ची कैरी मसालावाली.
मस्त आहे.
किती खाता वहिनी?
हे बघा,
कुठली कालची?
हे बघा, दाखव दाखव. घेतली बाबा फायनली कैरी. खूप खाते आंबट गोष्टी.
हे पण घेतलं दाखव.
हा, हिने तर खूप काय घेतलेलं आहे आणि सगळ्यांनीच घेतलेलं आहे चिंच. हे असे सगळे घेतात, इथं टाइमपास करतात आणि मग रात्री रूम भेटायला प्रॉब्लेम होतो. जशी काल झाली होती आज पण होणार आहे. काय हा, हे आळशी घेतले हाडांसाठी.